नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपलं Bhatkanti With Rishi या आपल्या व्लॉग सिरीजमध्ये. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आज आपण एका नवीन ठिकाणी जाणार आहोत, जे की महाराष्ट्रातलं एकमेव असं मंदिर आहे आणि जे अंबडपासून अवघ्या सतरा किलोमीटर अंतरावर आहे. चला तर मग आपण मागच्या व्हिडिओप्रमाणे या व्हिडिओमध्ये असा अचानक भयानक प्लॅन नाहीये, पण सगळं नियोजन असतानाही पाऊस मात्र अचानक वेळेवर आला. खूप दिवस झाले पाऊसही नव्हता. म्हटलं चला पावसात मजा घेत घेत आपण फिरायला जाऊया. तर मग आम्ही निघालो रोहिलागडच्या दिशेने, कारण त्याच रोडवर डाव्या साईडला आहे जामवंतगड, जो की सुंदर असा निसर्गरम्य ठिकाण आहे आणि छान अशी वाईब्सही तिथे आहे. तर मग मी ज्ञानेश्वर आणि शुभम यांना घेऊन निघालो जामवंताच्या दिशेने. हे अशी तुम्हाला एक वेश दिसेल, तिथूनच आतमध्ये जायचं आहे. हा जो दिसतोय ह्या डोंगरावर आहे जामवंतगड. भगवान श्रीरामांनी दिलेल्या वरदानापैकी जामवंताला दिलेलं एक वरदान म्हणजे एकांतवासाचं वरदान, जे की जामखेड येथील जामवंत गडावर दिलेलं आहे. तर मग आम्ही आलो जामवंत गडावर. सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण आहे. खूप सुंदर वातावरण इथं निर्माण झालेलं आहे. मग आम्ही निघालो वर, पायऱ्यावरून चढत चढत आम्ही आलो मंदिराकडे. तर सगळ्यात अगोदर मंदिरामध्ये गेल्यानंतर उजव्या साईडला आहे महादेवाचं मंदिर. महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो समोर. समोरही छोटे छोटे मंदिर आहेत. विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, त्यानंतर प्रभू श्री रामचंद्राचंही मंदिर आहे आणि त्यानंतर राधाकृष्णाचंही मंदिर आहे. सुंदर असे मंदिरे आहेत आणि समोर ज्ञानेश्वर माऊलींचंही एक छोटं मंदिर आहे. भव्य प्रशस्त असा हा सभामंडप इथे बांधलेला आहे. इथे विविध कार्यक्रम होतात. सुंदर असा मंदिर आहे. जामवंताला ब्रह्मदेवाचा मानसपुत्र असंही म्हणतात. आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये एक गुफा आहे ज्यामध्ये जामवंतांनी इथे एकांतवासात राहिल्याचं सांगितलं जातं. या आसपासच्या बारा वाड्यात एकही हनुमंताचं मंदिर नाही. इथे फक्त जामवंत महाराजांचं एकमेव असं मंदिर आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करूया. जर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.